भास्करराव नाईक पंडागळे कुटुंबाकडून त्यांच्या निवासस्थानी आमदार किसनराव वानखेडे यांचा भव्य दिव्य सत्कार. उमरखेड येथे असलेले धनगर समाजाचे नेते व सामाजिक कार्यकर्ते भास्करराव पंडागळे यांनी त्यांच्या कुटुंबाकडून आज जे नवनिर्वाचित जे महागाव उमरखेडचे विद्यमान आमदार आहेत किसनराव वानखेडे यांचा सत्कार त्यांनी आयोजित केला होता त्यांच्या निवासस्थानी. किसनराव वानखेडे यांचा सत्कार करताना भास्कर पंडागळे व त्यांच्या पत्नी चिरंजीव व त्यांच्या सुना नातवंडे यांनी किसनराव वानखेडे यांचा आपल्या कुटुंबाकडून सत्कार सोहळा केला. कारण किसनराव वानखेडे हे अत्यंत संघर्षमय जीवनातून आज ते पुढे आले. नोकरी करीत असताना त्यांनी नोकरी केली, परत त्यांनी राजीनामा दिला व राजकारणाकडे वळाले. त्यांनी न काही पाहता आपले मेहनत व जिद्द चिकाटीने आमदार म्हणून आज उमरखेड महागाव विधानसभेचे नाव लौकिक त्यांनी केले. व भास्करराव पंडागळे यांनी सांगितले की किसनराव वानखेडे व मी आम्ही दोघेही सोबत काम केलेले आहोत आणि आज माझा मित्र आमदार आहे, त्यांना हा क्षण राहवला नाही. त्यांनी त्यांच्या कुटुंबाकडून त्यांनी आज किसनराव वानखेडे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वीणा कदम श्यामसुंदर यांनी मार्गदर्शन केले. तसेच आमदार किसनराव वानखेडे यांनी आपल्या जीवनाचा प्रवास सांगितला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शरद पाटील, प्रमुख पाहुणे आमदार किसनराव वानखेडे, चेतनराव कदम, प्राध्यापक वीणा कदम, शशिकांत वडकुते हे होते. सत्कार समारंभाकरिता तमाम पक्षातील नेते, धनगर समाजाचे नेते उमरखेड महागाव तालुक्यातून आलेले होते. अत्यंत भावस्पर्शी कार्यक्रम होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भास्करराव पंडागळे यांनी केले, तर आभार गंगासागर दत्तात्रय यांनी मानले.
पंडागळे साहेब उमरखेडला जेव्हापासून राहायला आले तेव्हापासून सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये हळूहळू जमल तसं, परंतु एका विशिष्ट पद्धतीने त्यांनी काम सुरू केलं आणि ते अजूनही सुरू आहे. खरं तर त्यांच्या डोक्याचा अंत कोणाला लागत नाही, त्यांच्या डोक्यात काय चाललेलं आहे कळत नाही, एका विशिष्ट पद्धतीने कामं करतात. काहीतरी नवीन त्यांच्या डोक्यामध्ये असते. आता त्यांना टोपी घातलेली मी आतापर्यंत त्यांच्या डोक्यावर मी पाहिली नव्हती, परंतु आज एक विशिष्ट पद्धतीची टोपी दिसायला लागली. त्यांनी स्वतःहून घातली की त्यांना कोणी घातलेली आहे मला हे माहित नाही, परंतु ही गोष्ट मात्र खरी की पंडागळे साहेब म्हणजे एक न उलगडणार किंवा न कळणार रसायन आहे.
सर्वात सामान्यमधली जे लास्ट गोष्ट असते सामान्य, ते किसनराव. मी त्यांना म्हटलं काय होते हो, म्हणलं आता इतकं पेन्शनवर आपलं कसं चालेल काय नाही. नाही साहेब म्हणे आता एकदा म्हणल्यामध्ये मला विधानसभेचं तिकीट देणार आहे असं म्हणल्यामुळे मी सोडलो. त्यांनी अगोदर काँग्रेसकडून प्रयत्न केला होता. आम्ही नेहमी संपर्कामध्ये राहावं, काय चाललंय काय नाही. आम्ही थोडंफार उमरखेडला, हदगावला वगैरे याच याच्यामध्ये राहतो आम्ही हदगावला. मग त्यांना एकदा दोनदा म्हणलं आता किशनराव हे आपण त्या सिस्टीममध्येच बसू शकत नाही. एक प्रामाणिक माणूस, आत्ताच प्रामाणिक माणूस या सिस्टीममध्ये बसलेला आहे, आता अगोदर बसत नव्हता. आता सर म्हणले की नाही, इमानदारी ही गरिबापाशीच राहिलेली आहे. तसं एक किशनराव त्याचं एक उदाहरण आहे. तर आज पाटबंधारे विभागामधला मी एक अभियंता म्हणून इथं नोकरी केलेला असताना आमच्या पाटबंधाऱ्यामध्ये ज्या ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत ते एक किशनरावला सांगणं गरजेचं आहे. मी 2010ला इथं पुन्हा होतो, त्यावेळेला आमचे वानखेडे साहेब खासदार होते आणि इथं विजयराव खडसे आमदार होते. त्यावेळेला आता आमच्याकडे येणारे विषय म्हणजे पाटबंधाऱ्याचे, पाण्याच्या संबंधित विषय. त्यावेळेला असं चालू होतं की आपलं जसं गोदावरी नदी सुपीक झाली, सर्व पाणीच पाणी झालं, तसं आपल्या पेनगंगेवर काय करता येईल. तेव्हा वानखेडे साहेबापाशी आम्ही जेव्हा पत्र लिहून घ्यावं, साहेब असं पत्र लिहिलं त्याच्यावर.